श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेस गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. या यात्रेमध्ये लागणारं जे काही सामान असतं ते सगळं ज्याप्रमाणे लग्नामध्ये वधूवरांचे कपडे वगैरे खरेदी केल्या केले जातात, त्याप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या लग्नाची कपड्याची खरेदी असेल किंवा यात्रेमध्ये लागणारे इतर साहित्य, कापड वगैरे असेल, धोतर म्हणा, चोळी म्हणा, हे सगळं साहित्य ज्याला आपल्याकडे बस्ता बांधणे असं म्हणतात, तो यात्रेनिमित्तचा बस्ता बांधण्याचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आणि गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज श्री मोगले यांच्या दुकानामध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पंच यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी पार पडलेला आहे. याला एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे की ही जी खरेदी आज या ठिकाणी होती याचा मान श्री मोगले यांच्या दुकानाकडे आहे आणि त्याच दुकानातून आम्ही या सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या यात्रेनिमित्तचं सर्व सामान खरेदी करत आलेलो आहे.
सालाबादाप्रमाणे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आज बस्त्यासाठी सर्व पंच व ज्येष्ठ सदस्य व सगळ्या सिद्धेश्वर देवस्थानचे लोक आमच्याकडं सालाबादप्रमाणे बस्ता बांधायला आले होते. त्या त्या बस्त्यामध्ये महावस्त्र, चोळी, उपरणं आणि धोतीचं सामान ते सगळे घेतलेले.
साधारण आपण किती वर्षापासून ही सेवा करताय, काय सांगा?
हे शहाऐंशी शहाऐंशी वर्षापासून, न- नव्वद वर्षापर्यंत आमची सेवा आहे.
जवळजवळ नव्वद वर्षापासून आपण सेवा करतो. हे आमचं परम सौभाग्य आहे.
हा.
हे सेवेचं जे तुम्हाला जी संधी मिळते पिढ्यानपिढ्या चालू,
ते आम्हाला अतिशय हा ते ते आम्हाला अतिशय परमसंधी आहे आणि सिद्धरामेश्वरांची कृपा, श्री सिद्धरामेश्वरांची कृपा आहे.
कितवी पिढी साधारण आपण सेवा?
आम्ही आम्ही हे आता चौथी पिढी आली.
हं.
भरले.